नमस्कार. तर मित्रांनो, आज तुमका काहीतरी नवीन दाखवूया. तर आज असा मंगळवारचो आठवडो बाजार माणगावचो आणि न माझ्याकडे आज ड्युटी असा बाजार हाडूची. तर आज बघूया आठवड्या बाजाराक मंगळवारच्या काय काय मिळतात. तर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मासे घेऊचे होत आणि आज खयले खयले मासे येतात ते बघूया जरा आणि थोडंसं बाजार घेऊचो. तर आज जरा लवकर जाऊया. चला, बाकीचा सगळा तुमका व्हिडिओत बघ. आधी पेट्रोल गाडीत पेट्रोल कमी झाला गाडीत, पेट्रोल गाडी या गाडीत अगोदर पेट्रोल गाडीत पेट्रोल टाकूया गाडीत. लावलं एका साईडीक, कारण बाजार असल्यामुळे जरा मार्केटमध्ये गर्दी असते, ती गाडी लावूक गावाची नाही. चला, पाऊस चालू झालो, बाजार घेऊ गेले आणि आता बघूया मार्केटमध्ये काय मिळतं काय. कारण पाऊस चालू झाला जोरात, तरी रेनकोट हाडले नशीब. चला बाजार बघूया काय मिळतात ना. येलो आता कसा हो आला? वीस होया. कसो? शंभरला तीन. नको नको थांब, येतो येतो जाऊन येतोय. होय
दुधी असत तवशी आणि चिबूड.
शेबोड होते येतं येतं ना येतंय.
म्हणजे भेंडे, कारली, काकडी, हे पडवळा, चिचकी आत, उडकी आत, चिबूड असा.
भेंडे आणि हे हे तवशी आणि हे काळू या कसा हो या?
अळू. दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
दे बघूया
घट्ट ताजे बीट
व्हिडिओसाठी
किती वाला?
सर.
ये शेंगे किती वाले?
आणि काय गाजर कसा?
गाजर तीस रुपये पाव, अर्धा पन्नास.
नको नको.
शेंगे किती आहे?
हा चिटकी हो, चिटकी चिटकी पण वीस रुपये. द्या चिट, ही द्या चिटकी द्या दादा, चिटकी द्या ती.
आणि काय?
बस.
वाटे वे वाटे वे टमाटे दहा.
शंभराक वाटू वाटू ह्यो.
अरे दहा रुपयाला एक पडलो आमका.
काय सांगतो आता आता मागत जातले इतकी मोठी कोण.
बारकी होत म्हणजे बारकी होत. पेढी घेता
माका तुका ती माका ना माहित.
घेता खूप घेता.
तुका घेऊया.
मोठे नाहीत गे, बारके
हे मोठे सगळे आणि कोणाकडे मोठे नाही.
घेता. शंभरचे घेतलं दी आता खूप ती. हो कसं रे सौंदो मरे
सर्व गेला पाचशे घे.
घेतलंय आता. नको नको. ती बघूया काय मिळता काय. मासे झाले घेऊन. किती रुपये घे तो कोंबो? हो तो गावठी आहे तो पूर्ण.
गावठी पिलांचे होते.
तो कुठचं घे? काय नाही. हो बांगडो मा. सुंगटा कशी होती? शंभर रुपये. हळू आहे कसे? दोनशे रुपये
असं आमच्याकडे.
घेत. ओ शे शेंगो कसे द्या? शेंगो द्यायचे
दहा रुपये.
चाळीस रुपये भेंडी. काय?
लसूण आला वया.
नको आता.
आला कसं? आला कसा?
आला वीस रुपये वाटा.
दे. आणि लसूण?
लसूण पन्नास रुपये.
आला दे.
कमी किती? तीसाचे देऊ. तीस आणि पन्नास.
पापडी विचारूया जरा. कशी होई पापडी? चाळीस रुपये. चिरमुले? हा, वीस रुपये.
घेतले थंड जातले ना.
दर घेतो.
थंड जातले ना.
हा, त्याला दे. बस इली. कुठची आई? सावंतवाडी हळदीचे नेहरू. सावंतवाडी हळदीचे नेहरू. चला नो, माणगावचो आठवडो बाजार आमचो घेऊन झालो. तुमका कसो वाटलो तो कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. बाय. फायनली आमचो बाजार घेऊन झालो हा. मासे घेतलो सगळ्यात महत्त्वाचा आणि थोडी भाजी होती ती घेतलो आणि आता जातो आम्ही घराक. तर अं, माणगावचो आठवडी बाजार कसो वाटलो तुमका कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. चला.